छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार मनामध्ये ठेवून नाशिक मराठा मावळा संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवरायांचा जन्म उत्सव श्री राजलक्ष्मी गोशाळा तपोवन भूमी पंचवटी नाशिक येथे साजरा करण्यात आलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शिवजयंती सोहळा हा शिवछत्रपती महाराजांच्या विचारांचा वारसा हातात घेऊन याही वर्षी साजरा झालाय. सातव्या वर्षी हा सोहळा या ठिकाणी साजरा करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी गायीचं संरक्षण केलं, मुघलांपासून शेतकऱ्यांना स्वाभिमानी जगता कसं येईल यासाठी लढा दिला. मुघलांना शेतसारा व अनेक गोष्टी हिंदू शेतकऱ्यांकडून जबरदस्तीने जमा केल्या जात होत्या. तो बंद करून शेतकरी सुखी केला. गोमातेचं संरक्षण करून त्यांना जीवनदान दिलं. अशाच विचारांचा वारसा घेऊन यावर्षीही शिवजयंती नाशिक तपोवन पंचवटी येथे मराठा बांधव किरण पाटील हे गेल्या 22 वर्षापासून स्वतः आपल्या परिवारासोबत चालवत आहे. ही गोशाळा विना अनुदानित असल्याने इथे स्वइच्छेने अनेक मराठा बांधव गोशाळेमध्ये येऊन या गोमातांना लागणाऱ्या जीवनावश्यक गोष्टी पुरवत असतात. खारीचा वाटा घेऊन शिवजयंतीनिमित्त मावळा संघटनाचे अध्यक्ष प्रवीण पिसाळ सर यांच्या अध्यक्षतेखाली ही शिवजयंती नाशिकचे सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात साजरी झाली. राजलक्ष्मी गो आश्रमशाळा तपोभूमी पंचवटी नाशिकचे अध्यक्ष पाटील सर यांचा सत्कार दीपक पाटील यांनी केला. तसेच त्यांच्या सौ आणि त्यांना सहकार्य करणारे सहकारी व कर्मचारी यांचा शाल श्रीफळ तसेच साडी चोळी देऊन सत्कार करण्यात आला. सौ प्रांजली जुन्नरकर हिचा वाढदिवसानिमित्ताने त्यांनी गो आश्रमातील सर्वांसाठी अल्पोपहाराचंही नियोजन केलं होतं. यामध्ये Deepak Patil private company factory manager हे नेहमीच भक्कम नेतृत्व म्हणून सर्वांच्याच पाठीशी उभे राहून योगदान देत असतात, यांचीही यावेळी विशेष उपस्थिती होती. त्याचबरोबर नाशिक जिल्हा अध्यक्ष शुभम भगुरे, प्रदेशाध्यक्ष संदीप शितोळे, नाशिक महिला आघाडी अध्यक्ष सौ सुनीता गांगुर्डे, किशोर जाधव, भूषण पवार, निवृत्ती पाटील, ममता शिंदे यांचीही यावेळी उपस्थिती होती.
जय शिवराय. माझं नाव निवृत्ती खेकाडे, नाशिक पदाधिकारी, मावळा संघटना. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण शिवजन्मोत्सव साजरा करत आहोत. हा शिवजन्मोत्सव मावळा संघटनेतर्फे सातवा शिवजन्मोत्सव साजरा करण्याची आमची ही वेळ आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काहीतरी नवीन एक विचारधारा घेऊन आम्ही यावर्षी नाशिक जिल्ह्यामध्ये राजलक्ष्मी गोशाळामध्ये आपण शिवजन्मोत्सव साजरा करत आहोत. जय शिवराय.
सर्वांना जय श्रीराम, जय शिवराय. आज आपले आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मावळा संघटना ही श्री राजलक्ष्मी गौशाळेमध्ये सेवा कार्याकरिता धावून आली आहे. श्री राजलक्ष्मी गौसेवा व संस्था तपोवन नाशिक आपल्याकडे निराधार, निराश्रित व कसायांच्या हातात पोहोचलेल्या गायी सोडवून त्यांना नव्या प्रकारे जीवदान देऊन त्यांचं भविष्याकरता योग्य प्रकारे संवर्धन करण्याची कार्यप्रणाली आपल्या संस्थेच्या माध्यमातून
आपण
आपण करीत आहोत. सदरच्या कार्याला आपण सर्वांनी एकजुटीने येऊन आपला हा वारसा शेतकऱ्यांच्या लाभाकरिता व आपल्या पुढील पिढीला योग्य तो संस्कार प्रेरित करण्याकरिता एकत्र यावे. गौसेवेला सर्वांनी हातभार लावावा असे आमंत्रण श्री राजलक्ष्मी गौशाळा.
जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव ममता शिंदे, नाशिक जिल्हा मावळा संघटना सदस्य. मावळा संघटना ही शिवविचाराने दरवर्षी शिवजयंती साजरी करत असते आणि शिवविचार म्हणजे आजपर्यंत शिवाजी महाराजांनी जनतेसाठी जे जे कार्य केले, त्यांच्या संघर्षासाठी जो जो लढा दिला, त्या त्या लढ्याला अनुसरून मावळा संघटना ही कार्य करत असते आणि शिवजयंती साजरी करत असते. आणि मावळा संघटनेची शिवजयंती साजरी करण्याचं हे 7वं वर्ष आहे आणि 7वं वर्ष आपण गौशालेमध्ये साजरी करत आहोत. त्याचं कारण असं आहे की गौशालेमध्ये साजरी करण्याचं कारण की महाराजांनी त्यावेळेस त्या काळामध्ये सुद्धा गायींचं संरक्षण केलेलं होतं. जे गायींचं दूध याच्यामध्ये जात होतं, दुसऱ्या परकीय राज्यामध्ये जात होतं, ते त्यांना द्यायचं नव्हतं. त्यांचा कर होता, शेतसारा होता, ज्या काही गोष्टी होत्या शेतकऱ्यांना अनुसरून त्या सर्व गोष्टींसाठी महाराजांनी लढा दिलेला होता आणि त्या शेतकऱ्यांना त्यांचा मिळणारा मोबदला आणि त्या गायींचं संरक्षण अशा पद्धतीचा वारसा त्यांनी चालवलेला होता. आणि त्याच वारसाला, त्याच संघर्षाला अनुसरून मावळा संघटना ही यावर्षीची शिवजयंती राजलक्ष्मी गोशाळेमध्ये साजरी करत आहे. त्यानिमित्ताने आम्ही यथाचित्त आम्हाला जे गायीसाठी दान करायचं असतं किंवा आपल्याला त्यांना काही त्यांचं खाण्यापिण्याची जी सोय करायची असते त्या पद्धतीने आम्ही.
सर्वांना जय शिवराय. मी मावळा संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष शुभम भगोरे बोलतोय. आम्ही दरवर्षी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी शिवजयंती साजरी करतो. यावेळेस आम्ही शिवजयंती एका गोशाळेमध्ये साजरी केली आहे. इथे आम्ही आमच्या आमच्या म्हणजे पद्धतीने जितका काही चारा देता येईल तेवढा आम्ही इथे चारा दिलेला आहे. आमच्या संघटनेचे अध्यक्ष माननीय प्रवीणजी पिसाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सगळा उपक्रम राबवतो. तरी प्रत्येकाने अशी मदत करीत राहावी आणि प्रत्येकाने अशी आगळी वेगळी शिवजयंती साजरी करावी एवढीच आमची नम्र विनंती. जय शिवराय, जय जिजाऊ. बस.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राजलक्ष्मी गो आश्रमशाळा तपोभूमी पंचवटी नाशिक येथे आगळा वेगळा उपक्रम राबवून साजरी झाली. Star 24 Fast News साठी तेजश्री उखाडे, नाशिक.